Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
पुण्याच्या कल्याणीनगरमध्ये पोर्शे कारनं पल्सरला दिलेल्या धडकेत दोघे चिरडले गेले. अगरवाल बिल्डरच्या मुलाने मद्यधुंद अवस्थेत बेदरकारपणे कार चालवल्यानं अनिल अवधिया आणि अश्विनी कोस्टा या तरुण तरुणीचा नाहक बळी गेला. या दुर्घटनेनंतर मुंबईकरांना 2015मधील तो दुर्दैवी दिवस आठवला, ज्या दिवशी जान्हवी गडकरनं मद्यधुंद अवस्थेत बेदरकारपणे ऑडी कार ड्राईव्ह करत दोघांचा बळी घेतला होता. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरील ज्या अपघातामुळे अख्खी मुंबई हादरली होती, त्याच दुर्घटनेबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. 8 जून 2015ची ती मध्यरात्र. Janhavi Gadkar Audi car drive करत ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून चेंबूरकडे निघाली होती. आधीच मद्यपान केल्यानं जान्हवीचा तोल ढळत होता. त्यातच प्रचंड वेगात असलेल्या ऑडी कारवर जान्हवी गडकरचं नियंत्रण राहिलं नाही. अखेर जे व्हायचं तेच झालं. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर चुकीच्या मार्गिकेतून कार गेली आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. जान्हवीच्या ऑडी कारने एका टॅक्सीला जोरात धडक दिली. या दुर्घटनेत दोघांचा बळी गेला. हा अपघात एवढा भयानक होता की ऑडीसह दोन्ही कारचा चक्काचूर झाला. या दुर्घटनेची बातमी मुंबईसह देशभरात पसरली. पण ज्यामुळे हे अपघात प्रकरण अधिक चर्चेत आलं ती janhavi gadkar आहे कोण तेही जाणून घेऊयात. janhavi gadkar ही कॉर्पोरेट लॉयर आहे. एका मोठ्या आणि देशात सध्या प्रसिद्ध असणाऱ्या कंपनीसाठी janhavi gadkar वकिली करायची. त्या दिवशी जान्हवी मित्रांसमवेत पार्टीसाठी गेली होती. मरीन ड्राईव्ह येथील एका हॉटेलमध्ये व्हिस्कीचे पेग आणि त्यानंतर काळा घोडा येथील हॉटेलमध्येही बियर रिचवल्या आणि मगच घराच्या दिशेने निघाली. मात्र अतिमद्यपानामुळे चेंबूरला जाताना ती वाटेत भक्ती पार्कला उतरली आणि चुकीच्या दिशेनं ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर आली. त्यानंतरच ही दुर्घटना घडली. सुरुवातीला पुरावे गोळा करत असताना पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं, पण हा भीषण अपघात प्रत्यक्ष पाहणारा साक्षीदार सापडला आणि केस रुळावर आली. जान्हवी आपली ऑडी कार विरुद्ध दिशेनं नेत असताना झालेला अपघात घडताना एका रिक्षा चालकानं पाहिलं होतं. हा रिक्षा चालक सुरुवातीला भीतीपोटी पुढे आला नव्हता, पण पोलिसांनी समजावल्यानंतर त्यानं वस्तुस्थिती समोर ठेवली. जेव्हा हा रिक्षाचालक साक्षीदार झाला तेव्हा हा महत्त्वाचा पुरावा ठरल्याचं बोललं गेलं. जान्हवीच्या जामिनास पोलिसांनी सत्र न्यायालयातील सुनावणीवेळी विरोध केला होता. जान्हवी जामिनावर बाहेर आल्यास ती पुन्हा त्याच पद्धतीनं निष्पापांना चिरडेल, पुरावे नष्ट करेल अशी भीती तपास अधिकाऱ्यांनी व्यक्त केली होती. तर अपघातात जान्हवीलाही जखम झाली आहे. वेळीच उपचार केला नाही तर कायमस्वरूपी जान्हवीला व्यंग येण्याची भीती आहे. त्यामुळं उपचारासाठी तरी जामीन मिळावा अशी मागणी जान्हवीच्या वकिलांनी केली होती. जवळपास 57 ते 58 दिवस जान्हवी तुरुंगात होती. 6 ऑगस्ट 2015ला तिला जामीन मिळाला.
पण ही घटना एकाएकी घडली नाही. पोलिसांनी janhavi gadkarवर वेळीच कारवाई केली असती तर ही दुर्घटना घडली नसती. हो, जे आज पुण्यातील अगरवाल ड्रंक अँड ड्राईव्ह अपघात प्रकरणाबाबत बोललं जातंय तशाच प्रतिक्रिया जान्हवीच्या प्रकरणावेळीही उमटल्या होत्या. ईस्टर्न एक्सप्रेस फ्रीवेवरील अपघाताच्या अवघ्या 3 दिवस आधीच जान्हवीने BRCच्या सुरक्षा रक्षकाच्या बाईकलाही धडक दिली होती. याबाबतची माहिती त्यानंतर पुढे आली. या धडकेवरूनच त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली होती. अखेर गोवंडी पोलिसांनी त्यात हस्तक्षेप केला. सुरक्षा रक्षक आणि जान्हवीला गोवंडीतील एका रुग्णालयात नेण्यात आलं. ज्या डॉक्टरांकडे वैद्यकीय चाचणी झाली तिथंच जान्हवी पुन्हा 3 दिवसांनी उभी होती. ईस्टर्न एक्सप्रेस फ्रीवेवरील अपघाताच्या प्रसंगी या डॉक्टरांनी तिला ओळखलं आणि त्यानंतरच हा जुन्या अपघाताचा प्रकार समोर आला. चेंबूरच्या या अपघाताची नोंद पोलीस स्टेशनमध्ये झालेली नव्हती, मात्र हे प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत न जाता बाहेरच मिटवण्यात आल्यानं जान्हवी त्यातून सही सलामत सुटली अशी त्यावेळी चर्चा होती. त्यानंतरच 3 दिवसांनी हा भीषण अपघात झाला. ईस्टर्न एक्सप्रेस फ्रीवेवर मद्यधुंद अवस्थेत चुकीच्या दिशेनं कार चालवत दोघांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्यानं वडाळा RTOनं जान्हवीचं लायसन्स रद्द केलं होतं. या आदेशाला दाद मागण्याला एक दिवसाचा उशीर झाल्यानं वेळेत दाद न मागितल्यानं तिचं अपीलही रद्द करण्यात आलं होतं. रद्द झालेला वाहन परवाना पुन्हा मिळवण्यासाठी janhavi gadkar परिवहन आयुक्त आणि हायकोर्टातही गेली होती. सध्या janhavi gadkar जामिनावर बाहेर आहे. अजूनही या प्रकरणाबाबत कोर्टात सध्या खटला सुरू आहे. हे झालं मुंबईतलं, पण आता महाराष्ट्रातील पुणे आणि नागपूरबरोबर छोट्या शहरांमध्येही अशाच घटना पाहायला मिळत आहेत. जळगावमधील अपघातसुद्धा हे त्याचंच उदाहरण. त्यामुळे कुणाला आलिशान कार चालवायची असेल ती चालवा, पण तुमच्या नशेच्या वेगात इतरांचे संसार उघड्यावर पडणार नाहीत, कुणाचा नाहक बळी जाणार नाही याची काळजी जरूर घ्या. याशिवाय पोलिसांनीही वेळीच खबरदारी घेत कडक कारवाई केली तर निश्चितपणे ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटनांना प्रतिबंध लागेल. या व्हिडिओत इथेच थांबूयात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. ताज्या घडामोडी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.